आणि आताची आणखी एक मोठी बातमी, महाराष्ट्रातील वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हा केवळ नाटक आहे. पाच कोटींची वृक्ष लागवड हे थोटांड आहे. या वृक्ष लागवडीवरून भ्रष्टाचाराला खतपाणी घातलं जात आहे आणि त्याच खड्ड्यात वृक्ष लागवड केली जाते असा आरोप अभिनेता सयाजी शिंदे यांनी केलेला आहे. तसंच वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी तेहतीस कोटी वृक्ष लागवड करण्याचा निर्धार केला, त्यावर टीका करत सयाजी शिंदे यांनी मोजक्याच ग्रामपंचायती झाडं लावण्याचा उपक्रम करतात. तीन हजार तीनशे झाडं किती ग्रामपंचायतींनी लावली आहेत? तेहतीस कोटी वृक्ष लावल्यावर जपणार कुठे, पाणी आणणार कुठून? दरवर्षी लावलेल्या झाडांचे त्याला जगवण्यासाठी आलेल्या खर्चाचा हिशोब द्यावा अशी मागणी त्यांनी राज्य सरकारकडे केली आहे. सयाजी शिंदे यांनी ही मागणी केली आहे. झाडं जगवण्याचा खर्चाचा हिशोब द्या असं त्यांनी राज्य सरकारला म्हटलेलं आहे. महाराष्ट्रातील वृक्ष लागवड हे थोतांड आहे असं देखील सयाजी शिंदे यांनी म्हटलेलं आहे. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कोट्यवधी झाड लावण्याचा हा संकल्प सोडलेला आहे. मात्र हा संकल्प पूर्ण होणार कसा यावर सयाजी शिंदे यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. सयाजी शिंदे स्वतः या वृक्ष लागवडी संदर्भामध्ये काम करतात, त्यामुळे महाराष्ट्रातील वृक्ष लागवड हे थोटांड असल्याचं सयाजी शिंदे यांनी म्हटलेलं आहे. सरकारवर त्यांनी हा गंभीर असा आरोप केलाय.
असं नाही, संताप हा एकंदरीत मनुष्यजातीबद्दलच आहे, असं नाही की तो फक्त शासनाबद्दल आहे. पण शासनाचा जो तेहतीस कोटी वृक्ष लागवडचा निर्धार आहे तो माझ्या मते जरा निराधार आहे. कारण आता मी जी माहिती काढली त्याच्यातनं ग्रामपंचायतीकडे फक्त रोपं जातात, रोपं जातात ती किती जातात, तीन हजार तीनशे. तर कागदोपत्री तीन हजार तीनशे येतात, कागदोपत्री तीन हजार तीनशे खड्डे येतात. पण तीही तेरा चौदा पंधरा प्रकारच्या वरती रोपं नाही आहेत. तर हे कसं वाटतं ना, किंवा ह्या तीन हजार तीनशे रोपांचं बघितलं तर ती जपणार आहेत कसे? आणि असं कित्येक वर्षापासून समजा चालू असेल तर त्याचे काही हिशोब नाहीत ना. महाराष्ट्रात असा खूप उजाड बोडकी रानं झालेली आपल्याला बघायला मिळतात. आणि ग्रामपंचायतीमध्ये अशी अवस्था आहे की जसं एक शासन जबाबदार आहे त्याच्या दुप्पट आपण सामान्य माणसं जबाबदार आहोत. त्याच्या दुप्पट सामान्य माणसापेक्षा दुप्पट जास्त एज्युकेटेड आणि जास्त उच्चभ्रू लोक जबाबदार आहेत.
वृक्ष लागवड हा हा खरं तर मुनगंटीवार यांचा एक महत्वाकांक्षी हा प्रकल्प प्रकल्प आहे. मात्र त्यामध्येच सयाजी शिंदे यांनी हा सवाल उपस्थित केलेला आहे. त्यांनी सरकारकडे या सगळ्या संदर्भामध्ये जाब विचारलेला आहे आणि तसंच हे सगळं थोतांड असल्याचं सयाजी शिंदे यांनी थेटपणे म्हटलेलं आहे.